तर हा आहे माझा मिक्सर. मशीनमध्ये पीठ मळणं म्हणजे काय, कसं मळतात, कसं प्रमाण असतं, त्याची चपाती कशी होते, पीठ कसं मळलं जातं, हे सगळं दाखवते. हा फूड प्रोसेसर मला लग्नामध्ये माझ्या कंपनीतल्या मैत्रिणींनी गिफ्ट दिला होता आणि बघा ना, योगायोगाने तो माझ्या मिक्सरला अटॅचसुद्धा होतो, कारण मिक्सरचं प्रत्येक भांडं सारखं नसतं. तर इथे पहा, हे अशी अरेंजमेंट करते जेव्हा मी पीठ मळायचं असतं. चॉपरसाठी थोडी वेगळी आहे. या साईडला तुम्ही पाण्याचं प्रमाण घेऊ शकता आणि या साईडला पिठाचं. जेवढं मार्क ग्राममध्ये तुम्ही पीठ घ्याल ना तेवढ्या एम एलमध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं असतं. तर इथं मी पूर्ण हे भांडं भरून पीठ घेणार आहे गव्हाचं. गव्हाचं पीठच मळलं जातं आणि या साईडला पाणी. मग पाणी बघा, मी इथपर्यंत पीठ घेतले तर इथपर्यंत पाणी घेणार आहे. पीठ मी व्यवस्थित सगळीकडे टाकून घेणार आणि चवीनुसार आपण जसं चपातीला मीठ टाकतो तसंच एक चमचा तेल टाकायचं आणि आता पाणी. तर मापाने पाणी घ्यायचं, पण पाणी थोडं थोडं करत टाकायचं असतं. अगदी तुम्हाला जर पुरणपोळीसाठी सुद्धा पीठ मळायचं असेल ना तरी तुम्ही ह्या फूड प्रोसेसरमध्ये खूप छान पद्धतीने मळू शकता आणि एक दोन तीन मिनटामध्ये हे तयार होतं. माझ्या प्रेग्नन्सीमध्ये जेव्हा मला सांगितलं होतं की असा जोर वगैरे लावून काही मळायचं नाही, काही नाही, तेव्हा मी पूर्ण आठ नऊ महिने याच्यावरतीच पीठ मळलं. तर इथं बघा, हे पीठ तयार झालेलं आहे. याला थोडासा तेलाचा हात दिला आणि पाच मिनटं ठेवलं की तुम्हाला चपाती बनवण्यासाठी पीठ तयार होतं. फक्त याचा त्रास एवढाच आहे की हे भांडं आपल्याला क्लीन करावं लागतं, मग त्यापेक्षा असं वाटतं हाताने मळलेलं लवकर बरं होतं. तर आता मी तेल लावून ठेवते. याचं टेक्चरसुद्धा तुम्हाला दाखवते. हे एवढं मी जवळजवळ आहे ना एक मोठा चमचा पाणी शिल्लक ठेवले. तेवढं पाणी जर मी टाकलं असतं तर हे पुरणपोळीसाठीच पीठ तयार झालं असतं. तर पीठ खूप सॉफ्ट झालेलं आहे आणि आता त्याच्या अशा प्रकारे चपात्या करते. चपात्यांचा कलर बदलत नाही, चपात्या फुगतातसुद्धा, जसं तुम्ही हातानं पीठ मळताना तसंच. आणि त्यातूनही काही काही स्त्रिया हातानं व्यवस्थित पीठ मळत नाहीत, त्यांच्यासाठी सुद्धा हे मशीन खूप छान पर्याय आहे. कसा वाटला फूड प्रोसेसर कमेंट करून सांगा. बाय.